विजयश्री संपादन करतोय आणि त्याच्यातल्या या स्पर्धेच्या उप-, दुसऱ्या उपांत्य फेरीसाठी पात्र ठरणार श्रेयस शिंदे आक्रमणासाठी सज्ज आहे. व्यावसायिक संघ मीरा भाईंदर महानगरपालिका पहिलाच आपण पाहतोय हादरा दिला जातोय या ठिकाणी आपण पाहताना. यंदा जर पाहिलं तर दसपटीला देखील चांगल्या प्रकारचा असणारा प्रतिकार आपण पाहिला. अमर सिंग कश्यप महत्वाचा खेळाडू आपण पाहतो. श्रेयस शिंदे आक्रमणासाठी सज्ज असणार. दापोली तालुक्यातली असणारी लाडघरची स्पर्धा, त्याच्यामध्ये अंतिम विजेतेपद पटकावलं याच दसपटीनं. त्यानंतर नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पाली येथील स्पर्धा या वर्षाची आणि त्या स्पर्धेचं अंतिम विजेतेपद पटकावलं. राजापूर येथे झालेल्या जिल्हास्तरीय स्पर्धेत दसपटी क्रीडा मंडळानं तिथं विजेतेपद पटकावलं. अशा तीन मानाच्या स्पर्धा यावर्षी या दसपटीनं जिंकल्या आहेत आणि दापोलीच्या स्पर्धेत या न्यू विजय क्रीडा मंडळासमोर त्यांना पराजय पत्करावा लागला होता. ओम शिर्के तो आक्रमणासाठी आपण पाहताना हा देखील तितकाच तोला पुलाचा महत्वाचा खेळाडू. युवा लीग पुणेला पण त्याला पाहिला, किशोर नॅशनल असेल, त्याचबरोबर कुमार नॅशनल, एक महाविद्यालयीन गटात देखील एक नेत्रदीपक असं प्रदर्शन करणारा हा ओम संतोष शिर्के.
थंडी बघायला लागायला लागली.
किसी से नहीं है कम.
या सामन्याचा असणारा आपण पाहतो युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह टेलिकास्ट केलं जातंय आणि त्यासाठी एक गुड क्लॅरिटी गुड व्हॉइस आपण ज्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय ते आमचे शिवांश स्पोर्ट्स लाईव्हचे अभिषेक खातू यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आपण पाहतोय. खूप खूप आभार आहेत आपले. प्रयत्न दमदार होताना आपण पाहिला या ठिकाणी ओंकार आहे. Amar Singh Kashyap, Khelo India, Kishore national, Kumar national, व्यावसायिक संघ रुपाली ज्वेलर्स, ज्याला आपण युवा लीगला देखील पाहिला तो तितकाच तोला बोलाचा महत्वाचा खेळाडू आहे तो अमर सिंग कश्यप. शेष शिंदे येतोय पुन्हा एकदा आक्रमणासाठी.
काढतो बघ कपडे कसे.
नेत्रदीपक प्रदर्शन, डॅश करण्याचा प्रयत्न होतोय.
बाय बोल.
बिंदोची जे भिस्त आपण पाहतोय ती कव्हर्सच्या माध्यमातून आपण पाहिलं. प्रयत्न दमदार आपण पाहतोय. दोन्ही कॉर्नर्स त्यांचे सज्ज आपण पाहतोय. इथं आपण पाहिलं तोडीस तोड प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न जरूर होतोय. या ठिकाणी सोहम कदमला आपण पाहतोय. नेत्रदीपक प्रदर्शन आहे सोहम. अप्रतिम असा स्टार्ट त्याच्या माध्यमातून आपण पाहिला. उशीर आलेल्या क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी यंदाच्या हरिद्वारच्या अंडर एटीनच्या नॅशनल मध्ये आपण त्याला पाहिलं. महाराष्ट्राचे कोच त्यावेळेला स्वप्नील शिंदे देखील होते आणि तोच जर्सी नंबर सिक्स सोहम कदमला आपण पाहतोय दसपटीच्या माध्यमातून. मयूर कदम आक्रमणासाठी सज्ज असताना चार चार डिफेन्स मध्ये मयूर आहे. थोडी सोड प्रतिकार देण्याचा प्रयत्न आपण होतोय या स्पर्धेच्या माध्यमातून. ही खेळाची असणारी परिभाषा आपण अनुभवतोय. आजची रात्र खऱ्या अर्थानं आपल्याला मित्रांनो पर्वणी असणार, यात काही शंका नाही. प्रत्येक चढाई म्हणजे आव्हान आणि प्रत्येक पकड म्हणजे विजयाकडे नेणारं पाऊल दाखवण्याचा प्रयत्न होतोय दोन्ही संघांकडून. आपण जर पाहिलं तर बरोबरीतलं असणारं चित्र या स्पर्धेच्या माध्यमातून घडतंय. अर्थात नवतरुण मित्रमंडळ माबळे काष्टेवाडीची मानाची प्रतिष्ठेची स्पर्धा एका वेगळ्या जोशात आपण पाहतो. ओंकार शिंदे, विनय बंगालला आपण पाहिलं. ओंकार पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज. एक एक पॉइंट हेरण्याचा प्रयत्न जरूर होतोय आणि अमरसिंग कश्यपला संधी आक्रमणासाठी आपण पाहत असताना प्रयत्न दमदार आहे. मोठी चूक होतोय, चक्रव्यूहातून सुटतोय, गनिमी काव्यातनं बाहेर पडतोय. मित्रांनो जरा टाळून जातोय. चांगली मॅच आपल्याला पाहायला पाहिजे, कडक मॅच.
काय गेम आहे बरं त्याच्यावर? चालाकी बघ काय आहे.
पुणे बंगाल तीनचा डिफेन्स सुपर टॅकल ऑन आहे. एका बाजूला सम्राट गमरे, दुसऱ्या बाजूला सोहम कदम. सोमचा असताना आक्रमण आपण पाहतोय. यंगस्टर्सला संधी दिली आपण पाहतोय. मोठ्या प्रमाणात आपण जर पाहिलं तर दसपटीच्या माध्यमातून.
जवळ आहे का?
सज्ज तीनचा डिफेन्स सुपर टॅकल ऑन आहे. तिसरी चढाई आपण पाहतोय.
झालाय.
अमर सिंग कश्यप आपण पाहतोय या ठिकाणी चक्रव्यूहात सापडतोय आणि निश्चित स्वरूपात एक चांगली पकड आहे, एक चांगली आपण पाहतोय स्ट्रगल आहे.
लक्षात नाही त्याचा, लक्षात नाही त्याचा,
सुपर टॅकल ऑन असताना केली असणारी महत्वाची पकड आणि त्याचा प्रत्यंतर पॉइंट मध्ये होताना एक अस्तित्वाची असणारी लढत आपण पाहतोय या दोन्ही संघाच्या दरम्यान.
घे मेला त्याला. घे पकड काय ते आता जाताना माग जाताना येतो मी याला कुठे
दोन्ही संघात तितक्याच तोला मोलाचे दिग्गज खेळाडू आपण पाहत असताना
घे रे. त्याला काय गरज नव्हती ना.
लक्षात नव्हता त्याचा.
यंदाचं वर्ष या दोन्ही संघांनी गाजवलंय रत्नागिरी जिल्ह्यातल्या अनेक जिल्हास्तरीय स्पर्धांच्या माध्यमातून.
ते कबड्डीचा जोश, कबड्डीचा उत्साह पण दाखवत असताना सोहमचा असणारा आक्रमण. ओंकार शिंदेला पुन्हा एकदा संधी असेल आपण पाहतो. एक श्वास एक चढाई आणि अखंड संघर्ष हे कबड्डीचं असणारं सामर्थ्य असतं आणि खेळातली असणारी गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा खेळाडू करतायत. कारण महत्वाचा सामना उपांत्यपूर्व फेरीचा सामना. या अगोदर पाहिलं तर गुरुकुल क्रीडा मंडळ चिपळूण हा संघ या स्पर्धेच्या पहिल्या उपांत्य फेरीसाठी पात्र आहे. चालू सामन्यातला विजयी संघ आजच्या पहिल्या रात्री दुसऱ्या उपांत्य फेरीसाठी पात्र ठरेल. ही महत्वाची लढत, आजच्या रात्रीतली शेवटची लढत. प्रयत्न दमदार आपण पाहतोय, नेत्रदीपक असं प्रदर्शन आहे. अमर सिंग कश्यप पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज. चार चार डिफेन्स मध्ये खेळायचा एक अटीतटीची अशी लढत, डोळ्याचं पारडं फेडणारी लढत आहे दोन्ही संघांसाठी. ट्रॅप मधून सुटतोय आपण पाहतोय आणि शेवटच्या क्षणी जर मिडल क्रॉस करण्याचा प्रयत्न तर जरूर होतोय.
काय जवळात कसला जुपटी घातला रे बघ.
Three point to Amar Singh Kashyap.
शेष शिंदे
डुबकी बघ कसली
मित्रांनो जरा टाळ्या होऊन जाऊ द्या. एक काटेकी टक्कर आपण पाहतोय या स्पर्धेच्या निमित्तानं पाहत असताना आजच्या रात्रीत शेष शिंदे खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न जरूर होतोय. संघर्ष हाच नियम आणि जिद्द ही ओळख ही कबड्डीची शान आहे आणि एक चतुरस्र अशा चढाया, नेत्रदीपक अशा पकडी आणि त्याच्यातून आपल्या खेळाडूचा असणारा मनोधैर्य उंचावलं जातंय प्रत्येक खेळाडूचं.
दहा तेरा.
दसपटी आणि न्यू हिंद विजय हे दोन्ही संघ एकमेकांसमोर भिडणार स्पर्धेच्या निमित्तानं नेत्रदीपक अशी लढत. प्रयत्न दमदार आपण पाहतोय, मात्र पंचांचे चाणाक्ष आहे त्या ठिकाणी आपण पाहतोय आणि त्यामुळं विनय बंगाल त्याला बाहेरचा रस्ता मिळतोय.
लय चिडकळ वाटत तो.
दसपटीच्या खात्यात गुण दिला जातोय.
लागला होता.
गेला कुठं संध्या?
शिंदे
लाईव्ह प्रेक्षण इथं नाही ना लाईव्ह.
खेळ करण्याचा प्रयत्न ओम शिर्केच्या माध्यमातून आपण पाहताना जिद्दीचा खेळ, शौर्याचा खेळ आणि मातीतून उगवलेला खेळ म्हणून ज्या कबड्डीकडे आपण पाहतो, दोन्ही संघ त्या पद्धतीनं
गेम घालवणार वाटते. गरम झालाय समजलास?
या स्पर्धेत कडवी झुंज देण्याचा प्रयत्न, प्रतिकार करण्याचा प्रयत्न जरूर होतोय.
शांत आता हाफ पण नाही झालाय.
एका बाजूला दसपटी, दुसऱ्या बाजूला न्यू हिंद विजय. ओंकार शिंदे आक्रमणासाठी सज्ज होताना आपण पाहतोय. एक काटेकी टक्कर आपण पाहतोय स्पर्धेच्या निमित्तानं.
आम्ही याला काय करतच नाही. तो.
दोन्ही संघाकडून आपण पाहतोय तर डावपेच आहेत, स्ट्रॅटर्जीज आहेत आणि म्हणून डावपेच, धैर्य आणि दम ही कबड्डीची असणारी त्रिसूत्री आहे आणि त्याच्या माध्यमातून त्या स्ट्रॅटर्जीनं पुढे जाण्याचा प्रयत्न जरूर होणार आहेत, काही शंका नाही. गुणतालिकेत जर बघितलं तर अतिशय निकटचा असणारा फरक आपण पाहतोय दोन्ही संघांच्या दरम्यानचा. बघूया यशाचा बाजीगर कोण ठरतो आणि या स्पर्धेच्या दुसऱ्या उपांत्य फेरीसाठी कोण पात्र ठरतो. क्रीडा रसिकांच्या असणाऱ्या नजरा या सामन्याच्या निमित्तानं आपण पाहताना अप्रतिम प्रयत्न, अप्रतिम प्रयत्न आहे.
नाही, बोनस नाही.
दोन महत्वाचे पॉइंट्स मिळताना श्रेयस शिंदेसाठी. चंद्रनगर दापोलीच्या स्पर्धेतला असणारा हा सर्वोत्तम खेळाडू अर्थात श्रेयस शिंदे, त्याची चढाई आपण पाहिली आणि त्यात दोन पॉइंट्स मिळतात ते श्रेयसला.
झाला.
महत्वाचा असणारा बोनस पॉइंट
कसं नाचवला बघ, कसला मारला बघितलं.
देण्याचा प्रयत्न जरूर होतोय.
हा उलटा फिरू.
अतिशय अटीतटीची लढत आणि त्याच्या माध्यमातून टिपले असणारे बोनस पॉइंट आपण पाहिलं. चतुरस्र अशा चढाया, खोलवर चढाया आणि सर्वोत्तम अशा पकडी आणि त्याच्यातून आपण पाहिलं ह्या दोन्ही संघ एकमेकांसमोर भिडताना, कारण अंगात ताकद, मनात धैर्य आणि डोळ्यात विजय हीच कबड्डी आपण पाहतो. आणि तो बँगल स्पोर्ट्स संगमेश्वरचे निलेश खापरे यांनी या प्राईजसाठी प्रायोजकत्व दिलंय. खूप खूप आभार आपले. Thank you very much.
इकडे बसायला पाहिजे.
Mayur Kadam ज्याचा आक्रमण आपण पाहिला तर दसपटीच्या माध्यमातून पुन्हा एकदा श्रेयस शिंदे आक्रमणासाठी सज्ज होताना या नेत्रदीपक अशा लढाईत आपण पाहतोय. यशाचा बाजीगर कोण ठरणार? प्रयत्न दमदार या ठिकाणी होता श्रेयस शिंदे.
माहितीये.
अप्रतिम असा प्रयत्न आपण जरूर पाहिला. काय ठरलंय बघूया.
काय?
नाही नाही.
पंच आमचे चाणाक्ष आहेत. संघर्ष जितका कठीण आहे तितकाच विजय देखील गौरवशाली असणार. बघूया चालू सामन्यात काय घडतं. तीनचा डिफेन्स, सुपर टॅकल ऑन आहे. आक्रमणासाठी तो श्रेयस शिंदे आपला आपण पाहतोय. मयूर कदम मोठा खेळाडू रत्नागिरी जिल्ह्याला आपण पाहिलं.
हा बघ दोघं पण.